मी आज तुम्हाला आपण जे लोणचे करतो त्यातल्या ज्या कोई निघतात त्याचे एक सुपारीसारखं किंवा काहीतरी असं चविष्ट करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण ते कोई सगळ्या स्वच्छ करून घेतल्या पहिले, त्यानंतर पाण्यामध्ये टाकल्यावर पाण्यामध्ये चांगले छान हाताने चोळून चोळून त्याचे सगळे जे टरफल आहे वरचं आवरण सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी स्वच्छ निघालं पाहिजे ते, म्हणजे आपल्याला त्याच्यात कुठलाही कचरा असा दिसता कामा नये. तुमच्या इकडे लोणच्याच्या कोईतल्या असे काही करत असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आता आपण हे सगळे अगदी स्वच्छ करून घे घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला आता हे स्वच्छ झालेले आहेत. <clears throat> आता आपण ह्या सगळ्या आपल्याला एका गरम पाण्यामध्ये घालायचे आहे. त्यासाठी आपण गॅसवर ते पातेले ठेवले आणि पाणी गरम करायला ठेवले. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकले. मीठ याला भरपूर घालायचं, माझा चमचा मोठा आहे, तुम्ही दोन किंवा तीन चमचे मीठ घालू शकता कोईचे प्रमाण बघून. ते मीठ हलवून घ्यायचे आणि त्याला वाफ आली की त्या कोया त्यामध्ये, आता वाफ आलेली आहे, आता आपण त्या कोया त्यामध्ये सगळ्या घालून देणार आहोत आणि त्या कोया मिक्स करून घ्यायच्या त्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्ही परतही एक चमचा मीठ घालू शकता. आता आपण परत एक चमचा मीठ घातले आणि त्यानंतर आपण थोडीशी यामध्ये हळद घालणार आहोत. त्याच्यामुळे याला कलर छान होतो आणि याची टेस्टही छान लागते. आता हळद घातली, हे सगळं मिक्स करून घेतलं आणि याला इतकं उकळू द्यायचं की ह्या कोई ज्या आहेत ह्या पूर्णतः अगदी शिजल्या पाहिजे त्या पाण्यामध्ये अगदी. आता बघा ह्या शिजलेल्या आहेत. आपण चाकूने याला जवळपास पंधरा एक मिनटं लागतात. ते जे पाणी ते पूर्ण आटलेले आहेत. आता यामध्ये आपण चाकू घालून पाहणार आहोत. हे पहा, चाकू घालून बघितला, हे छान शिजलेले आहेत. आता आप ह्याच आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तुमच्याकडे जे असेल त्यामध्ये फक्त खालून ते पाणी गळायला पाहिजे असं त्याचा आपण टाकल्या म्हणजे ते पाणी खाली निघून जाते आणि त्या ज्या कोया आहेत त्या कोरड्या होतात. आणि त्या कोरड्या झाल्या की आपल्याला उन्हात कडकडीत उन्हात हे छान वाळून घ्यायच्या. उन्हात तुमच्याकडे उन्हाची हे नसेल तर तुम्ही सावलीतसुद्धा, फक्त त्याला वेळ जास्त लागतो, त्या वाळवून घ्यायच्या. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आजचं मी जे सांगितलं मूखवास म्हणा, सुपारी म्हणा, कशी वाटते हे अवश्य सांगा. त्यानंतर आपण या कढईमध्ये आता कडक वाळलेले आहेत तर याचे तुम्ही छोटे छोटे तुकडेही करू शकता, पण माझ्याच्याने थोडं मिस झालं, ओले असताना त्याचे बारीक बारीक तुकडे करावे लागतात. यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घातलेले आहे आणि त्या तुपामध्ये आपण त्या तुपाला अगदी थोडेसेच घालावे लागते, त्या पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं त्या तुपामध्ये, म्हणजे भाजूनच घ्यायचे एक प्रकारे. त्याला तीन एक मिनटं भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये परत एक चमचा आपल्याला मीठ घालायचे, ते पण मिक्स होऊ द्यायचे. ते पण दोन एक मिनटं ते मीठ मिक्स होईपर्यंत आपण त्याला हलवून घ्यायचे.
म्हणजे मग आपल्या त्या कोया मग तयार होऊन जातात छान. पण हे लो फ्लेमवरतीच करायचं, हाय फ्लेमवरती करायचं नाही, कारण त्या सगळ्या जळून जातात. त्याच्यामुळे अगदी स्लो फ्लेमवरतीच हे सगळं आपल्याला करायचं आहे. आता हे छान आहे बघा, यामध्ये साजूक तूपही सगळे मिक्स झालेले आहे, मीठही मिक्स झालेले आहेत. आणि आता आपल्याला नंतर ह्या एका प्लेटामध्ये ह्या तयार झालेल्या आहेत, त्या प्लेटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे खाण्यासाठी तयार आहे. ह्या खाल्ल्यानंतर यावरती पाणी पिले की छान तोंडही तशी तुरट तुरट वाटते आणि चविष्ट वाटते. लाईक करा, सबस्क्राईब.